जनसेवेच्या ‘गैबान पॅटर्न'मुळे श्री.परवेज गैबान ठरले इचलकरंजी महानगरपालिकेतील सर्वात तरुण नगरसेवक. इचलकरंजी महानगरपालिकेच्या 2026च्या स्थानिक निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 2मधून श्री.परवेज गैबान यांनी मोठा विजय मिळवत वयाच्या अवघ्या 28 वर्षे 11 महिन्यात महानगरपालिकेतील सर्वात तरुण युवा नगरसेवक होण्याचा मान पटकावला आहे. शिवशाहू विकास आघाडीच्या वतीने कपबशी या चिन्हावर निवडणूक लढवत त्यांनी जनतेचा विश्वास संपादन केला. परवेज गैबान यांना सामाजिक आणि सार्वजनिक कार्याची वारसा परंपरा लाभली आहे. माजी बांधकाम समिती सभापती व माजी बिनविरोध नगरसेवक लतीफ गैबान यांनी कृष्णनगर व परिसरात सातत्याने लोकसंवाद राखत अनेक लोकहिताची कामे केली. कोरोना काळात तसेच महापुराच्या संकटात गैबान कुटुंबाने नागरिकांसोबत खंबीरपणे उभे राहत सामाजिक बांधिलकी जपली. याच पावलावर पाऊल ठेवत युवा नेते परवेज गैबान यांनी कोणतेही अधिकृत पद नसतानाही जनसेवेची परंपरा पुढे नेली. दिव्यांग व अनाथ मुलांसाठी मदत, गरजू दिव्यांग मुलांना तात्काळ सायकल व आवश्यक साहित्य उपलब्ध करून देणे, तसेच आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवचैतन्य अनाथालयातील मुलांसाठी लोणावळा येथील इमॅजिका थीम पार्कची सहल आयोजित करण्यासारखे उपक्रम त्यांनी राबवले. प्रभाग क्रमांक 2मध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण, स्वच्छता मोहीम तसेच सुरक्षिततेसाठी बंच केबल मंजूर करून घेण्यासारखी पायाभूत विकास कामे त्यांच्या कार्यकाळातील ठळक बाबी ठरल्या आहेत. लोकांच्या तक्रारींचे तात्काळ निवारण व वैयक्तिक पातळीवर मदत करण्यावर भर देणारा जनसेवेचा गैबान पॅटर्न आज स्थानिक पातळीवर चर्चेचा विषय ठरत आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
जनतेसमोर एक युवा चेहरा येत होता आणि त्याचं नाव परवेज लतीफ गैबान.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज इतिहासातले एक महान व्यक्तिमत्व तसेच स्वराज्य, स्वाभिमान आणि लोककल्याणचं जिवंत उदाहरण आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची मूल्य आणि शिकवण माझ्या विचारांची दिशा ठरवतात. तसेच माझ्या आयुष्याचे आणि माझ्या विचारांचे दुसरे मजबूत स्तंभ म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिले. या दोन्ही महापुरुषांवर माझी अखंड श्रद्धा आहे. एकाने तलवारीने स्वराज्य उभा केले आणि एकाने लेखणीने लोकशाही मजबूत केली. या दोन्ही महापुरुषांची जयंती आम्ही अत्यंत उत्साहामध्ये प्रत्येक वर्षी प्रभागामध्ये साजरी करतो. बहीण भावाचा नाता जपणारा रक्षाबंधनचा लक्षवेधी सण माझे वडील बिनविरोध नगरसेवक लतीफ गैबान यांनी राबवला. कृष्णानगर आणि जवळच्या प्रभागामध्ये ही परंपरा जपली. रक्षाबंधन म्हणजे फक्त हातात राखी बांधणे नव्हे, तर आपल्या भागातील माता भगिनींना रक्षाचे वचन देणे. हेच रक्षेचं वचन मी माझ्या प्रभागातील माता भगिनींना दिले. तसेच शासनाच्या विविध योजनेतून प्रभागातील महिलांना लाभ मिळवून दिले.
लाडकी बहीण योजना प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवली, त्यामुळे प्रभागातील माता भगिनींचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. पूर्वीचा प्रभाग क्रमांक 4 आणि आताचा प्रभाग क्रमांक 2. 2010 पूर्वी या प्रभागामध्ये पाण्याची अत्यंत बिकट अवस्था होती, परंतु जेव्हा माझे वडील पहिल्यांदा या प्रभागाचे नगरसेवक झाले त्यावेळी त्यांनी पूर्ण प्रभागामध्ये 23 बोर स्वखर्चाने मारले आणि त्याचे कनेक्शन पूर्ण गल्लीमध्ये स्वखर्चाने दिले. प्रभागामध्ये पाणी साठवून ठेवण्यासाठी 2 स्वतंत्र टाक्या त्यांनी स्वखर्चाने बांधल्या. तसेच त्यांचाच आदर्श घेऊन मी देखील या प्रभागामध्ये स्वखर्चाने 4 बोर देखील मारलेले आहेत. 2017 नंतर माझ्या वडिलांच्या आजारपणामुळे मी प्रभागाची भागदौड माझ्या हातात सांभाळली, परंतु 2020-21 मध्ये संपूर्ण जगामध्ये कोरोनाने थैमान माजला. त्यावेळी मी प्रभागामध्ये संपूर्ण ठिकाणी औषध फवारणी स्वतः उभारून करून घेतली. त्यावेळेच्या नगरपालिकेमध्ये फ्रंटलाईन वर्कर म्हणून माझी नोंदणी होती. त्यावेळी फक्त प्रभागामध्ये नव्हे तर संपूर्ण इचलकरंजी शहरामध्ये आम्ही औषध फवारणी करत होतो. कोरोना काळामध्ये जेव्हा सर्व ठिकाणी अन्नाचा तुटवडा पडलेला होता तेव्हा प्रभागामध्ये माझ्या जबाबदारीने मी सर्व प्रभागामध्ये गरजू लोकांना अन्नधान्याचे किट वाटप केलं. खरं तर याच काळामध्ये लोकांना ऑक्सिजनची खरी किंमत कळाली. कदाचित माझ्या वडिलांनी काळाची पुढची पावले ओळखून या प्रभागामध्ये स्वतःच्या जागेमध्ये ऑक्सिजन पार्कची स्थापना केली आणि म्हणूनच या ऑक्सिजन पार्कचा नैसर्गिकरित्या मिळणारा ऑक्सिजनाचा फायदा माझ्या प्रभागातील नागरिकांना झाला. आज तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळे आणि माझ्या वडिलांनी केलेल्या कामाने आणि आशीर्वादामुळे आज मी राजकारणात पहिलं पाऊल टाकत आहे आणि मला माहीत आहे माझ्या कामावर आपला प्रचंड विश्वास आहे आणि त्याही पेक्षा तुमच्या पाठबळावर मला अत्यंत विश्वास आहे. असेच आशीर्वाद माझ्यासोबत राहून दे ही विनंती. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.